जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाची मोहीम ठप्प. जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाकडून मोकाट कुत्र्यांचे निर्बीजीकरण, शस्त्रक्रिया व श्वान दंश प्रतिबंधक लसीकरण मोहीम राबवण्यात आली होती. अलिबाग जिल्ह्यात चेंढरे, चौल व थळ ग्रामपंचायतीमध्ये ही मोहीम राबवण्यात आली. त्यानंतर ही मोहीम ठप्प झाल्याचे दिसून येते. त्यामुळे जिल्हा परिषदेने या मोहिमेचे फक्त दिखावा केल्याचे बोलले जात आहे. रायगड जिल्ह्यात मोकाट कुत्र्यांची दहशत वाढली आहे. या मोकाट कुत्र्यांना अनेक ठिकाणी खायला घातले जाते, त्यांची देखभाल केली जाते. त्यामुळे ठिकठिकाणी मोकाट कुत्र्यांची संख्या वाढली असून विद्यार्थी, दुचाकी व चारचाकी चालकांवर हे कुत्रे एकजुटीने हल्ला करतात. त्यामुळे या कुत्र्यांच्या भीतीने स्थानिकांमध्ये असुरक्षितता निर्माण झाली आहे. दोन हजार बावीस पासून आजपर्यंत सात हजारहून अधिक नागरिकांवर कुत्र्यांनी हल्ले केले असून त्यातील दोन हजार दोनशे सात जणांना गंभीर दुखापत झाली आहे. यावर उपाय म्हणून रायगड जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाकडून पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मोकाट कुत्र्यांचे निर्बीजीकरण, शस्त्रक्रिया व श्वानदंश प्रतिबंधक लसीकरण मोहीम सुरू करण्यात आली. यासाठी जिल्हा परिषद सेस फंडातून पंचवीस लाख रुपयांची तरतूद करण्यात आली. पुणे येथील युनिव्हर्सल ॲनिमल वेलफेअर या एजन्सीला हे काम देण्यात आले होते. त्याचबरोबर पेणमध्ये एक सेंटर उभारण्यात आले होते. सुरुवातीला अलिबाग तालुक्यातील चेंढरे, चौल व थळ ग्रामपंचायतीची निवड करण्यात आली. या ग्रामपंचायत हद्दीतील दोनशे सात कुत्र्यांचे निर्बीजीकरण व लसीकरण करण्यात आले. मात्र मार्च अखेर कंपनीचा ठेका संपल्याने या मोहिमेला ब्रेक लागला असून पुन्हा ही मोहीम सुरू करण्यात आली नाही.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल K V news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.